Samyak News. Samyak News.
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड IIB. NEET, IIT, JEE आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
11वी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. मी विजय निलंगेकर, सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत करतो.
बचाव यात्रा कोल्हापूरपासून काढणार आहेत, याबाबत आपली भूमिका काय आहे?
खरं तर आम्ही वडीगोद्री, तालुका अंबड या गावामध्ये आम्ही ज्यावेळी OBC आरक्षण बचावासंदर्भात आम्ही उपोषण करत होतो, त्यावेळी बाळासाहेब आंबेडकर यांनी अगदी वेळेमध्ये भेट देऊन आमच्या या भूमिकेचं समर्थन केलेलं होतं आणि महाराष्ट्रामधल्या सर्व राजकीय पक्षांच्या प्रमुखांनासुद्धा त्यांनी आव्हान केलेलं होतं आणि नक्की आज तीच भूमिका त्यांनी आज जाहीर केलेली आहे. आणि बाळासाहेब आंबेडकर यांच्या या भूमिकेचं मी स्वागत करतो, कारण प्रत्येक पक्षाचे प्रमुख निवडणुकीच्या मोडमध्ये येऊन माझ्या पक्षाला काय फायदा होईल, माझ्या पक्षाला काय तोटा होईल, इलेक्शन मोड म्हणजेच प्रोफेशनल पद्धतीने ज्या भूमिका व्यक्त करतायत त्याला छेद देऊन बाळासाहेब आंबेडकर यांनी आरक्षण बचाव यात्रा जे काढतायत त्याबद्दल आम्ही त्यांचं आभार व्यक्त करतो.
बाळासाहेब आंबेडकर पुढे बोलताना पत्रकार परिषदेत म्हणतायत की सर्व पक्षांनी आपली आरक्षणाबाबतची काय भूमिका आहे ती स्पष्ट केली पाहिजे.
खरं तर 60% क्वांटम असणाऱ्या या OBCच्या हक्क आणि अधिकाराच्या प्रश्नावरती इथल्या राजकीय पक्षांनी त्यांची अधिकृत भूमिका जाहीर केली पाहिजे असं आम्ही पण वेळोवेळी म्हणत आलो आहे. कारण प्रत्येक पक्षाचा प्रमुख म्हणतोय की OBCच्या आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण देण्यात यावं. मग इथं जर लाखो कुणब्यांची सर्टिफिकेट वाटली जात असतील अर्लियर करेक्शन खाडाखोडीच्या माध्यमातून, तर मग OBCच्या आरक्षणाला धक्का कसा पोचत नाही? ही भूमिका प्रत्येक पक्षाच्या प्रमुखांनी जाहीर करा म्हणून आम्ही मीडियाच्याद्वारे गेले 8, 10, 15 दिवस झालं मानतोय, पण कुठलाही पक्ष त्यावरती बोलायला तयार नाही. अगदी फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेणारे शरदचंद्रजी पवारसुद्धा पद्धतशीर पद्धतीनं मूग गिळून गप्प बसलेले आहेत. अहो, तुम्ही महाराष्ट्राचे नेते आहात, तुम्ही जाणते राजे आहात, बोला, तुम्ही व्यक्त व्हा. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू एक पक्ष चालवतात, इलेक्शन मोडच्या बाहेर येऊन त्यांनी भूमिका जाहीर केलेली आहे. तुम्ही जाहीर करणार आहे का नाही? तुम्ही आम्हाला 60% OBCना गृहीत धरलंय का? आम्ही अनऑर्गनायझेड आहोत, आम्ही असंघटित आहोत, म्हणजे आम्हाला काही कळत नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे का? या प्रश्नाची उत्तर आमच्यासुद्धा या पक्षाच्या प्रमुखांनी दिली पाहिजेत.
आता सम्यक न्यूज लाईव्ह बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.